बघा, जर चिन्हांकित किमतीचे 40% हे खरेदी किमतीच्या 50% एवढे आहेत, जर सवलत न दिल्यास नफ्याची टक्केवारी शोधा. प्रश्न सोडवायचा कसा? आता इथे एक प्रश्न असा की ही चिन्हांकित किंमत म्हणजे काय? चिन्हांकित किंमत याचा सरळ सरळ अर्थ असा, चिन्हांकित किंमत म्हणजेच छापील किंमत. ही गोष्ट इथं लक्षात घ्या, गणिताची मांडणी लक्षात घ्या. गणित म्हणते की चिन्हांकित किमतीचे 40% याचा अर्थ छापील किमतीचे 40% खरेदी किमतीच्या 50% एवढे. अशा पद्धतीच्या दोन राशी तयार होतात, ही एक आणि ही दुसरी. इथं टक्क्याला टक्के खालास लेकरांनो. आता छापील गुणिला 40 बराबर खरेदी गुणिला 50. या छापीलला करा एकट, खरेदी गुणिला 50 कडे जाताना हे 40 आता भागीला स्वरूपात. आता लेकरांनो, या छापीलकडे येताना हा शब्द खरेदी भागीला स्वरूपात मांडावा लागतो समोर 50 छेदस्थानी 40. हे छापील किमतीचं 50 तर खरेदी किमतीचं 40. अशा पद्धतीचं हे गुणोत्तर प्राप्त झाला. याला सुद्धा संक्षिप्त रूप द्या, म्हणजे छापील आणि खरेदी यांचं गुणोत्तर सापडते 5:4. छापील किंमत 5 तेव्हा खरेदी 4. इथं वाटल्यास छापील खरेदी आणि इथं नफा विक्रीचा प्रश्न नाही. एखाद्या वेळेस तुमच्या मनामध्ये असा संदेह संशय निर्माण झाला असेल की सर इथं विक्री मांडा लागते, बरोबर आहे तुमचं, परंतु इथं कुठल्याही प्रकारची सवलत न दिल्यास नफ्याची टक्केवारी विचारली. डायरेक्ट छापील किमतीला MRP ला वस्तूची विक्री आहे. कुठल्याही प्रकारची सवलत न दिल्यास नफ्याची टक्केवारी शोधा, म्हणून इथं विक्री आलं नाही. याचा अर्थ इथं छापील किमतीचं गुणोत्तर 5, खरेदी किमतीचं गुणोत्तर तुमच्या लक्षात आलं ना 4. प्रश्न असा मनाशी निर्माण करा की इथं नफ्याचं गुणोत्तर काय? छापील किंमत म्हणजे डायरेक्ट विक्री आहे. छापील किमतीवर कुठलीही सूट कमिशन नाही, सूट आणि कन्सेशन नाही. म्हणून 5 वजा 4 करा, नफ्याचं गुणोत्तर 1 प्राप्त होते. मग नफ्याची टक्केवारी काय? नफ्याचं गुणोत्तर 1, नफ्याचं गुणोत्तर 1 याचा अर्थ असा इथं प्रत्यक्षात होणारा नफा 1 आहे. नफ्याची टक्केवारी अर्थात शेकडा नफा विचारला, त्याचं सूत्र असं की प्रत्यक्ष नफा गुणिला 100 भागीला खरेदी. प्रत्यक्ष नफा माहीत नाही, मात्र प्रत्यक्ष नफ्याचं गुणोत्तर माहीत आहे 1, याच्यासोबत गुणिला 100 आणि भागीला काय? खरेदी, खरेदी 4. आता 100 एक 100 छेदस्थानी 4, 25% हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर, अर्थात नफ्याची विचारलेली टक्केवारी. ओके, हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके, शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.